चिंता करण्याची काही गरज नाही. आम्ही महाराष्ट्र, निम्मा महाराष्ट्र फिरून आपल्या दारात आज आलोय. महाराष्ट्रात प्रचंड उत्साह सामान्य नागरिकांच्यात आहे. निवडणुकीची वाट महाराष्ट्रातली लोक बघतायत. लोकसभेत प्रचंड पाऊस विरोधकांच्याकडून पैशाचा पडला, या विधानसभेत देखील पडणार. या पावसाला तुम्ही कुणी भीक घातली नाही म्हणून लोकसभेत महाविकास आघाडी निवडून. येणाऱ्या विधानसभेत देखील यांना माहिती आहे आपला पराभव होणार आहे, म्हणून वेगवेगळ्या माध्यमातून आमच्या सगळ्या उमेदवारांच्या मागं काही प्रश्न तयार करता येतील का, त्यांना विरोध करता येईल का, त्यांच्या मतदारसंघात काही वेगळी गोष्ट करता येईल का, हा प्रयत्न चालू आहे. बांगलादेशमध्ये हिंदू धोक्यात आलेले आहेत. त्या हिंदूंच्या मागं आपण सगळ्यांनी राहायला पाहिजे, दुमत अजिबातच नाही. त्या हिंदूंना संरक्षण देण्यासाठी बांगलादेश सारख्या कमकुवत झालेल्या राष्ट्रावर आमच्या केंद्र सरकारने दबाव आणला पाहिजे आणि त्यांना ठासून सांगितलं पाहिजे, हिंदूंच्या अंगाला हात लावाल तर याद राखा, ही जबाबदारी नरेंद्र मोदी साहेबांची आहे. जिल्ह्या जिल्ह्या.